घमेंडखोर राजकुमारी आणि जादूचा आरसा. एकेकाळची गोष्ट आहे. दूर कुठल्या तरी देशात डायना नावाची एक सुंदर आणि खूपच बुद्धिमान राजकुमारी राहत होती. तिच्याकडे एक जादूचा आरसा असलेला एक उंच मनोरा होता, जो सर्व काही पाहू शकत होता, मग ते कितीही लांब का असेना. तो जमिनीच्या वर आणि खाली सर्व काही पाहू शकत होता. तिच्यापासून काहीही लपवता येत नव्हतं. परिणामी ती खूप घमेंडखोर झाली होती आणि सगळ्यांची घृणा करायची. सम्राट काळजीत होता, कारण डायनाच्या या वागण्यामुळे तिला खरं प्रेम मिळणं अशक्य होतं. मी फक्त त्याच व्यक्तीशी लग्न करेन जो प्रभावीपणे स्वतःला माझ्यापासून लपवेल, ज्यामुळे तो मला शोधू शकणार नाही. राजाला डायनाचं म्हणणं ऐकावं लागलं आणि त्याने ही गोष्ट आपल्या राज्यात पसरवली. सर्व सहभाग्यांनी स्वतःला राजकुमारीपासून स्वतःला लपवण्याचा प्रयत्न केला. काही लोक दुसऱ्याच्या घरात लपले, तर काही झाडावर चढले आणि काहींनी तर दुसराच कुणीतरी असण्याचं नाटक केलं. दुसरीकडे डायना आपल्या जादूच्या आरशाच्या मदतीने सर्व काही पाहू शकत होती. डायना त्या सर्वांशी जिंकली आणि सर्व सहभाग्यांना तिने बाद केलं. महालापासून दूर एका ओस पडलेल्या गावात एडगर नावाचा एक सज्जन आणि प्रामाणिक माणूस राहत होता. तो गावात सर्वांवर प्रेम करायचा आणि त्याचं हृदय कमालीचं दयाळू होतं. कोणालाच कळलं नाही की हे कसं झालं, पण संपूर्ण गावात गोष्ट पसरली होती की राजकुमारी डायना पतीचा शोध करत आहे.
हे आव्हान रोचक आहे. प्रयत्न करू शकतो.
मग त्याने महालापर्यंत जाण्याचा रस्ता शोधणे आणि आव्हान स्वीकारण्याचं ठरवलं. महालाजवळ पोचल्यावर त्याने एका जखमी पंख असलेल्या गरुडाला पाहिलं. तो असह्य होऊन झाडाखाली पडला होता. दयाळू मनाने एडगरने गरुडाची मलमपट्टी केली आणि शुश्रूषा केली. त्याने त्याला चांगलं जेवणही खाऊ घातलं. त्याच्या शुश्रूषेमुळे गरुडाला लवकर बरं होण्यास मदत मिळाली. तो उडण्यास सक्षम झाला आणि तो खरंच त्या युवकाचा आभारी होता.
माझा जीव वाचवण्यासाठी धन्यवाद. चांगली संधी दुसऱ्याला योग्य बनवते. तुला माझ्या मदतीची गरज असेल तर इथे येऊन मला बोलव.
थोड्या वेळानंतर तो एका तलावाच्या पलीकडे पोहोचला आणि त्याने एका मासेमाराला जाळं ओढताना पाहिलं. एक सोनेरी मासा जाळ्यात अडकली होती आणि संघर्ष करत होती. तिने लगेच मदतीची विनंती करत एडगरकडे पाहिलं.
नमस्कार, मला तुमचा सोनेरी मासा खरेदी करायचा आहे, पण माझ्याकडे फक्त थोडं सोनं उरलंय. तुम्ही मला हा मासा विकाल का? एवढंच सोनं या माशासाठी पुरेसं नाहीये, पण तू प्रामाणिक दिसतोस म्हणून मी हे विकेन.
एडगरने सोनेरी माशाला परत तलावात सोडलं. हे खूपच प्रशंसनीय होतं. तिने खाली उडी घेण्यापूर्वी त्याला सल्ला दिला. माझा जीव वाचवल्याबद्दल धन्यवाद. एक चांगली संधी दुसऱ्याला योग्य बनवते. कृपया इथे या. माझ्या मदतीची जेव्हा गरज असेल तेव्हा हाक मारा. एडगरने आपला प्रवास पुन्हा सुरू केला. यावेळेस त्याची नजर कोल्ह्यावर पडली.
ज्याला पकडण्यात आलं होतं. त्यामुळे त्याच्या पायाला जखम झाली होती. कोल्ह्याने मदतीची विनंती करत त्याच्याकडे पाहिलं. एडगरने पुन्हा आपल्या उदारतेनं त्याला जाळ्यातून बाहेर पडण्यास मदत केली. त्याने कोल्ह्याची हळुवारपणे मलमपट्टी केली आणि त्याला जेवणही दिलं. लवकरच कोल्हा पळायला आणि उड्या मारायला स्वतंत्र झाला. तो अगदी खोलवर उपकृत झाला आणि तो एडगरचा आभारी होता.
माझा जीव वाचवल्याबद्दल धन्यवाद. एक चांगली संधी दुसऱ्याला योग्य बनवते. जर तुला माझ्या मदतीची गरज असेल तर मला इथे येऊन बोलव.
एडगर शेवटी महालाच्या दारापर्यंत पोहोचला. राजा आणि राजकुमारीसमोर त्याने आव्हान स्वीकारण्याची आपली इच्छा सांगितली. मग त्याने डायनाला सल्ला दिला.
राजकुमारी, तुम्ही या जगातील सगळ्यात प्रतिभाशाली तरुणी आहात आणि मी फक्त एक ग्रामीण आणि गरीब शेतकरी आहे. जर तुम्हाला मला दोन वेळा शोधण्याची गरज पडली तर तुम्ही एवढ्या विनम्र व्हाल की याच्याकडे दुर्लक्ष कराल. पण जर मी तिसऱ्यांदा यशस्वी झालो तर मी तुमच्या इच्छेनुसार काहीही करेन.
डायनाने एडगरसारखा सुंदर, सत्यवादी आणि प्रामाणिक माणूस कधीच पाहिला नव्हता. मी तुम्हाला तीन संधी देईन, पण तुम्ही कधीही सफल नाही होऊ शकणार. लपण्याची जागा शोधताना एडगरच्या लक्षात आलं की तो त्याच ठिकाणी आहे जिथे त्याने पहिल्यांदा गरुडाला वाचवलं होतं. मग त्याने गरुडाला बोलवलं.
माझ्या प्रिय गरुडा, मला तुझी मदत हवी आहे.
एडगरने बोलवताच गरुड आकाशातून उडत आला आणि त्याच्यासमोर आनंदाने उडू लागला.
तू एवढा काळजीत काय आहेस? तर मग ही गोष्ट आहे, कळतच नाहीये कुठे लपावं. मला लपण्यासाठी तू काही मदत करू शकतोस का? माझ्याकडे एक कल्पना आहे. तू माझ्या पाठीवर बस. मी तुला घरट्यात नेन आणि तुला लपवण्यात मदत करेन.
गरुडाने आपले पंख फडफडवले आणि एडगरला आपल्या सोबत घेऊन आपल्या घरट्याकडे परत उडाला. त्याने एडगरच्या चहूबाजूंनी एक फेरी मारली. तो घरट्यात बसल्या बसल्या चमत्कारिक पद्धतीने एका मोठ्या अंड्यात रूपांतरित झाला. डायनाची मनोऱ्यावर चढण्याची आणि एडगरला शोधण्याची वेळ झाली. तिने जादूच्या आरशातून पाहिलं आणि तिला लगेचच जंगल दिसलं. गरुडाच्या घरट्यात एक खूप मोठं आणि विचित्र अंड चमकत होतं. एडगर, तुम्ही इथे एका अंड्यात रूपांतरित झाला आहात. तुम्ही खरं सज्जन आहात, पण तुम्ही कधीच लपू नाही शकणार. डायना गरुडाच्या घरट्यापर्यंत गेली आणि तिने हाक मारली. एडगर, खाली या. मला माहितीये तुम्ही त्या गरुडाच्या घरट्यातल्या सगळ्यात मोठ्या अंड्यात रूपांतरित झाला आहात.
राजकुमारी डायना, तुम्ही खूप बुद्धिमान आहात. मी स्वतःला असं लपवून घेतलं होतं की मला वाटलं होतं की तुम्ही शोधू शकणार नाही.
हां, हे तर आहे. तुमच्याकडे अजून दोन संधी आहे आणि आता लक्षपूर्वक लपण्याच्या जागा शोधा. एडगर लपण्याची नवी जागा शोधण्यास असमर्थ झाला आणि तो तलावासमोर आला जिथे त्याने सोनेरी माशाला वाचवलं होतं.
माझ्या प्रिय माशा, मला तुझी मदत हवी आहे.
माझ्या प्रिय मित्रा, तू एवढा चिंतेत का आहेस?
तर ही गोष्ट आहे, आपल्याला लपण्यासाठी एक चांगली जागा शोधावी लागेल. माझी मदत करशील?
काळजी नको करूस, मी तुला पाण्याच्या आत लपवेन. राजकुमारी तुला कधीच नाही शोधू शकणार. सोनेरी मासा अनेक वेळा एडगरच्या भोवती फिरत राहिली. तो लगेचच एका सोनेरी माशात बदलला आणि तलावात गायब झाला. आता पाळी डायनाची होती. ती मनोऱ्यावर परत आली आणि जादूच्या आरशातून तिने पाहिलं. तिला लगेच तलाव दिसला. तलावात सोनेरी माशांची एक जोडी खूपच आनंदाने पोहत होती, पण त्यातला एक सोनेरी मासा विचित्रपणे वागत होता. मी शोधलं तुम्हाला एडगर, तुम्ही एक सोनेरी मासा आहात. खरंच माशात रूपांतरित झालात. तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही मला धोका देऊ शकता? एडगर, मला माहितीये की तुम्ही एक सोनेरी मासा आहात. प्लीज वर या.
यावेळी मला विश्वास होता की मीच जिंकेन.
तुमच्याकडे आता फक्त एकच संधी बाकी आहे. जर तुम्ही आता नाही जिंकलात तर तुम्हाला आयुष्यभर तुरुंगात राहावं लागेल.
खरंच? हिच्यापासून काहीच लपू शकत नाही. माझं आयुष्य असंच संपेल का?
त्याने पाहिलं की तो तिथेच आहे जिथे त्याने कोल्ह्याला वाचवलं होतं. त्याने कोल्ह्याला बोलवलं.
माझ्या प्रिय कोल्ह्या, मला तुझी मदत हवी आहे आत्ताच्या आत्ता. कुठल्या गोष्टीची काळजी आहे तुला? तर ही गोष्ट आहे, आपल्याकडे आता फक्त एकच संधी आहे. तू मला लपण्यासाठी काही मदत करशील का? काळजी करू नकोस, माझ्याकडे एक चांगली कल्पना आहे.
कोल्ह्याने जादू केली आणि एडगरला एका सुंदर पांढऱ्या सशामध्ये बदललं आणि कोल्हा एक व्यापारी झाला.
जोखमीची जागाच सुरक्षित असते. मी तुला राजकुमारीलाच विकून टाकेन.
कोल्हा एडगरला विकायला राजमहालात आला.
जगातला सगळ्यात सुंदर अद्भुत पांढरा ससा आलेला आहे.
सशाला बघताच डायना त्याच्या प्रेमात पडली. तिने लगेच त्याला पैसे देऊन खरेदी केले. मला तो पांढरा ससा हवा आहे.
लक्षात ठेव, राजकुमारी जेव्हा मनोऱ्यावर आरसा बघायला येईल तेव्हा तू तिच्या केसांमध्ये लपून बस.
डायना त्या सशावर खूप प्रेम करायची. ती सदैव त्याला आपल्या सोबतच ठेवायची. आता डायनाची एडगरला शोधण्यासाठी त्या मनोऱ्यावर चढण्याची वेळ आली होती. एडगर एका पांढऱ्या सशाच्या वेशात होता. तो लगेच तिच्या केसांमध्ये लपला. डायनाने आकाश आणि जमिनीचं लक्षपूर्वक निरीक्षण करण्यासाठी आपल्या आरशाचा उपयोग केला. वास्तविक एडगर यावेळी गायब झाला होता, ज्यामुळे डायना आश्चर्यचकित झाली. हा खूपच विचित्र आहे. आरसा एडगरला शोधू का शकत नाहीये? हा काम करतो आहे की नाही? डायनाची चिंता वाढू लागली. तिने आरशाची शक्ती वाढवली, पण तरीही एडगरला शोधू नाही शकली.
माझ्या जादुई आरशाने एडगरला कुठेच नाही पाहिलं. म्हणजे मी आता हरले का? जसं ती हे बोलली, आरसा एक हजार तुकड्यांमध्ये तुटून गेला. त्याचवेळी डायनाच्या खांद्यावर बसलेल्या सशाने खाली उडी मारली आणि एडगरमध्ये बदलून गेला. डायना आश्चर्यचकित झाली. म्हणजे तुम्ही ससा होतात ज्याला मी खरेदी केलं होतं?
जोखमीची जागाच सगळ्यात सुरक्षित जागा असते. तुम्ही जादूच्या आरशामध्ये एवढ्या व्यस्त होता की तुमच्या बाजूला बसलेल्या निरागस सशाकडे तुमचं लक्षच गेलं नाही आणि यामुळेच मला जिंकण्याचं सौभाग्य मिळालं.
डायनाचं मन तुटलं. तिला माहिती होतं की एडगरने तिला अद्दल घडवली आहे. माझ्या डोळ्यांवर घमेंडीचा पडदा पडला होता. तिला हे मान्य करावंच लागलं की एडगर तिच्यापेक्षा श्रेष्ठ आहे. तिने तिचं वचन पाळलं आणि एडगरशी लग्न करण्यास संमती दिली. सगळ्यांच्या आशीर्वादाने महालात लग्न झालं. एडगरने आपल्या लग्नात गरुड, सोनेरी मासा आणि कोल्ह्याला आमंत्रित केलं होतं. डायनाची घमेंड तोपर्यंत संपुष्टात आली होती. ती एवढा प्रेमळ पती मिळाल्याने खूप आनंदात होती. त्यानंतर ते आनंदात राहू लागले. समाप्त.